बालभारती इयत्ता दुसरी. कवितेचं नाव आहे एक तांबडा भोपळा. कवयित्री आहेत पद्मिनी बिनीवाले. चला तर मग कविता ऐकूया, गाऊया आणि कृतीसुद्धा करूया. एक तांबडा भोपळा विळीवर कापला, एक तांबडा भोपळा विळीवर कापला, त्याच्या उभ्या फोडीमध्ये अर्धचंद्र लपला, त्याच्या उभ्या फोडीमध्ये अर्धचंद्र लपला. एक तांबडा भोपळा, एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला, एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला. पाठीवरती बांधून बाळ्या पोहू लागला, पाठीवरती बांधून बाळ्या पोहू लागला. एक तांबडा भोपळा, एक तांबडा भोपळा तंबोऱ्याला लावला, एक तांबडा भोपळा तंबोऱ्याला लावला. कुणी तारा छेडताच साथ करू लागला, कुणी तारा छेडताच साथ करू लागला. एक तांबडा भोपळा, एक तांबडा भोपळा पाय लावले त्याला, एक तांबडा भोपळा पाय लावले त्याला. गेला टुनू टुनू घेऊन म्हातारीला, गेला टुनू टुनू घेऊन म्हातारीला. एक तांबडा भोपळा, एक तांबडा भोपळा कुठं होता पळाला, एक तांबडा भोपळा कुठं होता पळाला. गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला, गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला. एक तांबडा भोपळा, एक तांबडा भोपळा, एक तांबडा भोपळा.
Thank you very much.